शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता पैसे देखील वाटप होत चाललेले आहे. सर्व बातम्या आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळत नाहीये. तर आता शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून सर्व अपडेट कळेल. सर्वात महत्त्वाची बातमी आहे, सोयाबीन भावाचा प्रश्न गंभीर वळणावर. भारतीय शेतकऱ्यांना इतर देशाच्या तुलनेत हेक्टरी उत्पन्न कमी सध्याची परिस्थिती पाहायला मिळत आहे. सोयाबीनचा प्रश्न आता सध्या स्थितीला दिवसेंदिवस आपल्याला गंभीर प्रश्नावर पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात तब्बल 1698 कोटी रुपये जमा, शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये प्रतीक्षा होती, मात्र ती प्रतीक्षा अखेर शेतकऱ्यांची संपलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1698 कोटी रुपये आतापर्यंत जमा झालेले आहेत. त्यातली त्यात याचा फायदा जास्त प्रमाणात PM किसान योजनेतून देखील शेतकऱ्यांना झालेला आहे. सोलापूर बाजार समितीत 192 ट्रक कांदा आवक, जुना कांदा खातोय जास्तच बाजारभाव. गेल्या 2 दिवसात कांद्याच्या दरात अचानक वाढ झालेली आहे. सोलापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांचा कांदा अद्याप शेतातच आहे. कांदा काढायला वेळ आहे, मात्र पुण्याच्या जुन्या कांद्याला सोलापुरात चांगला बाजारभाव मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. सध्या स्थितीला 192 ट्रक कांदा आवक आता पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात यामध्ये सर्वात जास्त बाजारभाव जुन्या कांद्याला मिळत आहे. प्रोत्साहन अनुदानाचा लाभ देण्यासाठी शेतकऱ्यांची शोधाशोध सुरू. गट आता सध्या स्थितीला गट सिंचव गावोगावी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळत आहे, ते म्हणजे महात्मा ज्योतिराव कर्जमुक्ती योजनामध्ये सध्या स्थितीला प्रोत्साहन अनुदानाचा लाभ देण्यासाठी शेतकऱ्यांची शोधाशोध सुरू आहे. म्हणजे जे पात्र शेतकरी आहेत त्यांना लवकरात लवकर मदत देखील देण्यात येत आहे. यामुळे शेतकरी वर्गामध्ये मोठ्या प्रमाणात आनंदाचे वातावरण. लाडका शेतकरी योजना, मुख्यमंत्र्यांची सर्वात मोठी घोषणा. शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणात दिलासा मिळत आहे, कारण की सध्या स्थितीला परळी या ठिकाणी सर्वात मोठे निर्णय देखील एकनाथ शिंदे यांनी घेतलेले आहेत. त्यातली त्यात ते असं देखील म्हणाले आहेत की लाडकी बहीण लाडका भाऊ सर्व योजना काढलेल्या आहेत, परंतु लाडका शेतकरी योजना नव्हती. मात्र त्यांनी आता लाडका शेतकरी योजना देखील आणलेली आहे व त्याच दिवशी 2000 रुपये देखील दिले आहेत. सर्वात महत्त्वाची बातमी, 6 मंडळात अतिवृष्टी, अतिपावसाने पिके गेली कोमात. 22 मंडळात पावसाची सरासरी पार. 22 महसूल मंडळात पावसाने सरासरी पार केलेली आहे. 2 दिवसांपासून सतत पाऊस, ढगाळ वातावरण, सूर्यप्रकाशाचा अभाव यामुळे पिके पिवळी पडलेली आहेत. पिकांवर किडा व रोगांचा अटॅक झालेला आहे. शिवाय पिकांची वाढ खुंटलेली आहे. प्रतिकूल परिस्थितीमुळे खरीप हंगाम धोक्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना आता लवकरात लवकर मदत देण्याची देखील मागणी मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे.
शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, शेतकरी झाले लाडके, सरकारकडून मोठ्या प्रमाणामध्ये मदत मिळत आहे. शेतकऱ्यांना आता दिलासा देणारीच बातमी म्हणावं लागेल, कारण की आता सध्या स्थितीला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काहींच्या खात्यात पैसे देखील जमा झालेले आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील त्यांच्यासाठी देखील एक महत्त्वाचे अपडेट राहणारच आहे. सध्या स्थितीला शेतकरी लाडका असं देखील सरकारने सांगितलेलं आहे. तब्बल शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2-2 हजार रुपयांची रक्कम देखील आल्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. यामध्ये महाराष्ट्रातील बऱ्याच शेतकऱ्यांना लाभ देखील झालेला आहे. शेतकरी खूप दिवसांपासून नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत पाहायला मिळत होते, मात्र ती प्रतीक्षा आता संपलेली असून शेतकऱ्यांना वाटप वेगाने सुरू आहे. नमोचा चौथा हप्ता eKYC आधार लिंक केलेल्या शेतकऱ्यांना लाभ मिळत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, eKYC करणे गरजेचे आहे. eKYC केले नसाल तर eKYC नक्की करा, जेणेकरून लाभ मिळेल. 1 लाखावर शेतकऱ्यांची ॲपला ई पीक पेरा नोंदणी, शासकीय मदत हवी तर नोंदणी आवश्यकच. सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणामध्ये ई पीक पेरा नोंदणी झालेली आहे. मोबाईल वापर संबंधी येत आहेत अडचणी. 15 सप्टेंबर ही अंतिम मुदत आपल्याला पाहायला मिळत आहे. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो, ई पीक पेरा नोंदणी नक्की करा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, शेतकऱ्यांना मिळणार भरपाई, 103 कोटी रुपये झाले मंजूर. तर आता कोणते शेतकरी आहेत व शेतकऱ्यांना किती रुपयांपर्यंत मदत मिळणार आहे ते देखील पाहणार आहोत व कशासाठी किती हेक्टरी मदत आहे ते देखील पाहूयात. सध्या स्थितीला आता शेतकऱ्यांना ज्याची प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा संपलेली असून शेतकऱ्यांना आता जिरायत पिकांसाठी हेक्टरी तब्बल 13,600 रुपयांपर्यंत मदत मिळणार आहे. तसेच बागायत पिकांना हेक्टरी 27,000 रुपये आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, बहुवार्षिक पिकांसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी 36,000 रुपयांची मदत मिळणार आहे. यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. पीक विमा रक्कम रोखणे कायद्याने गुन्हा, विमा अनुदान त्वरित द्या. शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला अशी बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे, जेणेकरून सध्या स्थितीला शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ जर मिळत नसेल तर हे चुकीचं देखील आहे असे देखील म्हणणे काहींचे आहे. त्यातली त्यात पीक विमा रक्कम ही रोखणे कायद्याने गुन्हा आहे असं देखील सांगितलेलं आहे. विमा अनुदान शेतकऱ्यांना आता त्वरित द्या अशी मागणी मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. सर्व पात्र शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे त्वरित देण्याबाबतची कारवाई करावी, विमा रक्कम रोखणे कायद्याने गुन्हाच राहील असं देखील सांगितलेलं आहे. म्हणून आता शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळते की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. अवकाळी पावसाचा 9420 शेतकऱ्यांना बसला होता मोठ्या प्रमाणात तडाखा, सर्वाधिक बाधित क्षेत्र तुमसरात. आता राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी अवकाळी पाऊस झालेला होता. त्यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, म्हणजे बहुतांश ठिकाणी चांगली अवकाळी पावसाने देखील हजेरी लावलेली होती. तर शेतकऱ्यांना मदतीची गरज देखील पाहायला मिळत होती. त्यातली त्यात आता 10 कोटी 39 लाख निधीची तरतूद झालेली आहे. आता ही मदत लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा देखील होणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याचे व तालुक्याचे नाव नक्की कमेंट करून कळवू शकता, जेणेकरून त्या तालुक्याबाबत जिल्ह्याबाबत काय अपडेट असेल तर आपण नक्कीच देऊन टाकू. आता कर्जमाफीबाबत सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. कर्जमुक्ती योजनेसाठी शेतकऱ्यांचा शोध, शेतकऱ्यांना प्रोत्साहन, पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शासन महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबविण्यात येत आहे व शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येत आहे. यामध्ये कर्जमुक्ती योजनेसाठी शेतकऱ्यांचा शोध देखील घेण्यात येत आहे. काही शेतकरी वंचित देखील राहू शकतात, यामुळे आता मोठ्या प्रमाणात शोध देखील चालू आहे व मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मदत देखील मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांना चांगली गरज आहे त्यांना चांगला मोठ्या प्रमाणामध्ये फायदा देखील होत चाललेला आहे. कापूस व सोयाबीन पिकांचे 5,000 रुपये मिळाले का? ऑनलाईन चेक करा तुमच्या मोबाईलवर. शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या खात्यात पैसे आले का तुम्ही देखील मेसेजद्वारे पाहू शकता. आले असेल तर नक्की बघा व शेतकरी मित्रांनो, लाभ जर मिळालेला असेल तर कमेंट करून नक्की कळवू शकता. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कापूस तसेच सोयाबीन या पिकांसाठी हेक्टरी तब्बल 5,000 रुपयांची मदत पाहायला मिळत आहे. 5,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहेत. ऑनलाईन देखील तुम्ही घर बसल्या चेक करू शकता. सर्वात मोठी बातमी आहे, आता अडचण दूर झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी आपण पाहिलेली आहे. त्यातली त्यात आता लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींचे टेन्शन मिटले, सर्वात मोठी अडचण दूर. राज्य सरकारने सर्वात मोठा निर्णय देखील घेतलेला आहे. यामुळे आता लाडक्या बहिणींना दिलासा मिळत आहे. सध्या स्थितीला योजना बंद होणार नाही असं देखील सांगितलेले आहे. शेतकरी मित्रांसाठी दिलासादायक बातमी. आता कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे ते देखील पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे त्याबाबतची अपडेट. पीक विम्यासाठी पात्र असलेल्या 32 जिल्ह्यांची यादी देखील जाहीर करण्यात आलेली आहे. त्यातली त्यात पहिला जिल्हा आपल्याला अहिल्यादेवीनगर पाहायला मिळत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात देखील रक्कम येणार आहे. पुढील जिल्हा आहे अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, तेथली त्यात बीड जिल्हा देखील आहे. बुलढाणा जिल्ह्याचा देखील समावेश आहे. पुढील जिल्हा चंद्रपूर, तसेच धुळे जिल्हा आहे. गडचिरोली जिल्ह्याचा देखील समावेश आहे. हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई उपनगर, नांदेड, नागपूर, नंदुरबार, तसेच नाशिक, धाराशिव जिल्ह्याचा देखील समावेश आहे. परभणी, पुणे, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या सर्व जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मदत वाटप होणार आहे. आता शेतकऱ्यांना दिलासा देणारी महत्त्वाची अपडेट आहे. आता राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर सक्रिय. राज्यातील बऱ्याच भागात पावसाने चांगली हजेरी लावलेली आहे. कोठे मध्यम पाऊस होत आहे तर कोठे जोरदार पाऊस होत आहे असे चित्र दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पावसाचा जोर अजून देखील काही भागात चांगल्या मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळेल. कोठे मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार हजेरी लागणार आहे. मात्र कालच्यापेक्षा आज थोडासा जोर कमी देखील पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या या ठिकाणी पाऊस झालेला आहे का नाही ते देखील कळवू शकता. रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.